निवृत्त लष्करी सुभेदाराच्या खून प्रकरणी एकाला अटक. मारूती कार विकून पैसे हडप करण्यासाठी खून केल्याची कबुली. तासगाव तालुक्यातील बलगवडे येथील डोरली फाटा येथील निवृत्त लष्करी सुभेदाराच्या खून प्रकरणी एकाला उस्मानाबाद जिल्ह्यातील देवगाव येथून अटक करण्यात आली. सुभेदाराकडे असलेली मारूती कार विकून त्याचे पैसे हडप करण्यासाठी हा खून केल्याची कबुली संशयितांना दिली. वैष्णव विठ्ठल पाटील व 19 राहणार बलगवडे, तालुका तासगाव असं अटक केलेल्याचं नाव आहे.
अधिक माहिती अशी की गुरुवारी सकाळी लष्करातील निवृत्त सुभेदार गणपती धोंडीराम शिंदे वय वर्ष 65 यांचा खून झाल्याचं स्पष्ट झालं होतं. घटनेची माहिती मिळाल्यानंतर तासगाव पोलिसांसह LCBचे निरीक्षक शिंदे यांनी फौज फाट्यासह घटनास्थळी धाव घेतली. शिंदे यांच्या घरच्या परिसरात चौकशी केल्यानंतर संशयितांचं नाव निष्पन्न झालं होतं. त्यानंतर त्याला पकडण्यासाठी विविध ठिकाणी पोलीस पथके पाठवण्यात आली होती. खबऱ्यांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की तांत्रिक तपासाद्वारे संशयित पाटील उस्मानाबाद जिल्ह्यात असल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर पथकानं उस्मानाबाद जिल्ह्यातील मौजे देवगाव येथे जाऊन वैष्णव पाटील याला ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर शिंदे यांची मारूती कार विकून त्यांचे पैसे हडप करण्यासाठी शिंदे यांचा खून केल्याची कबुली दिली. तसेच जाताना शिंदे यांच्या खिशातील 1,500 रुपयेही नेल्याची कबुली दिली. त्याला अटक करून तासगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाने सहाय्यक निरीक्षक पंकज पवार, रुपाली बोबडे, अरुण पाटील, सतीश माने, प्रकाश पाटील, कॅप्टन गुंडवाडे, विजय पाटणकर, अभयसिंह सूर्यवंशी, सयाजी पाटील, प्रशांत चव्हाण आदींनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.